स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ महिलांना उमगतोय का? महिलांचा विचार करता दोन प्रकारची स्वातंत्र्य लक्षात घेतली जातात. एक म्हणजे समाजात असलेलं महिलांचं स्वातंत्र्य आणि दुसरं म्हणजे कौटुंबिक स्वातंत्र्य. पैकी संविधानाने समाजात महिलांना स्वातंत्र्य वावर व्हावा यासाठी दिलेलं स्वातंत्र्य किंवा अधिकार यात समाविष्ट होतात. यात महिलांना सामाजिक दृष्टिकोनातून पाहताना समानतेचा दिलेला दर्जा असो किंवा मग स्वतःचे निर्णय समाजात राहताना कसे घ्यावे याचं दिलेलं अधिकार स्वातंत्र्य असो. जेव्हा विषय कुटुंबाचा येतो तेव्हा मात्र काही सामाजिक स्वातंत्र्याच्या गोष्टी उंबऱ्याबाहेर ठेवून येणं गरजेचं असतं. प्रत्येक कुटुंबाची एक परंपरा असते, रीती असतात. कुटुंबात असं राहावं याची काही बंधनं असतात किंवा त्याला आपण नियम म्हणू शकतो किंवा एक कौटुंबिक मान्यता म्हणू शकतो. स्वातंत्र्य या एका शब्दात सर्व सामावलेलं नाही. अर्थातच कौटुंबिक आणि सामाजिक स्वातंत्र्य हे वेगवेगळं आहे. हे आजची परिस्थिती पाहता महिलांना समजणं गरजेचं आहे. स्वतः कमावणे किंवा अर्थकारण करणे याला स्वातंत्र्य समजण्याची चूक महिला करताना दिसतात. अर्थात हा स्वातंत्र्याचा फक्त एक छोटासा भाग आहे. कुटुंब हाताळताना संवेदनशीलताही स्वातंत्र्यापेक्षा जास्त महत्त्वाची वाटते.